जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये उजळणी पाहताना दुसऱ्या दशकातील नववा समास आपण पाहतोय, विरक्त लक्षण. विरक्त कसा असतो, विरक्तानं काय केलं पाहिजे, कसं असलं पाहिजे, हे सर्व काही समर्थ आपल्याला सांगतायत. विशेषत्वानं त्यांचं हे सांगणं आहे की साधनेचे प्रयत्न आवश्यक आहेत. नुसतं मी साधक आहे म्हणून कोणी साधक होत नाही. साधनेचे अंतर्बाह्य प्रयत्न करावे लागतात. आतमध्ये त्या पद्धतीचं अनुसंधान राखावं लागतं आणि बाह्यतः त्या पद्धतीच्या कर्मांमध्ये राहावं लागतं. देह इंद्रिय कशी पण सोडलेली आहेत आणि आत अनुसंधान ठेवत आहे असा विरक्त असत नाही. विरक्ते भक्ती वाढवावी, विरक्ते शांती दाखवावी, विरक्ते यत्ने करावी विरक्ती आपुली, असं समर्थ म्हणतात. विरक्त व्यक्तीनं भक्तिमार्गाचा प्रचार करावा, त्यानं आपल्या वागण्यातनं शांती कशी असते हे समाजाला दाखवून द्यावं. आपलं वैराग्य त्यानं प्रयत्नपूर्वक जपून ठेवावं, जतन करावं, असं या ओवीतून सांगितलं आहे. पण या ओवीचाही आपण सूक्ष्मात अर्थ पाहूया. प्रत्येकजण भक्तीचा प्रचार करेलच असं नाही. जे जे काही करायला समर्थ सांगतायत ते पहिल्यांदा स्वतःच्या आत करायला सांगतायत. आपल्या आतील भक्ती वाढवावी, आपल्या आतील शांती वाढवावी आणि आपल्या आत आपल्या वैराग्याला जपण्याचे प्रयत्न असावेत. कालच्या निरूपणाच्या शेवटी शेवटी या ओवीचा उच्चार केला होता आपण. यामध्ये यत्न हा अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे. आपला देह प्रपंचात पडलेला असल्यामुळं क्षणोक्षणी वैराग्याच्या विपरीत गोष्टी घडणारच, प्रसंग येणारच. आपण अंतरामध्ये किती सावध आहोत याला जास्त महत्त्व आहे. एखादा सावध नसेल तर वैराग्य कधी हातातून निसटून जाईल हे कळणारही नाही. समर्थ पहा किती जाणीवपूर्वक शब्दांचा वापर करतायत. भक्ती, त्याबरोबर शांती आणि त्याबरोबर विरक्तीचा प्रयत्न. भगवंत आणि आपण यामध्ये मुळात द्वैतच नाही हे सद्गुरूंकडून शिष्याला कळतं. हे जोपर्यंत माहीत नसतं तोपर्यंत द्वैतभावातून उपासना सुरू असते.
शांती ही जी गोष्ट आहे ती आजपर्यंत आपण असं समजत असतो की आपल्या मनासारखं झालं तर मिळणारी गोष्ट आहे. उदाहरणार्थ आपलं मूल समजा शिकत आहे, त्याला जर योग्य पद्धतीचे मार्क मिळत असतील, त्याच्या वागण्यावरती त्याच्या शिक्षणावरती शिक्षक जर आनंदी असतील, कोणती तक्रार येत नसेल, घरी समाजामध्ये तो चांगलं वागत असेल तर आपल्याला मुलाच्या बाजूनं शांती आहे असं आपण म्हणतो. डोक्याला कोणतीही विवंचना नाही, काळजी नाही, शांतपणे रात्री झोप लागते असं आपण म्हणतो. या आपल्या शांतीच्या सर्वसाधारण व्याख्या आहेत. परमार्थातील शांती मात्र ही शांती नाही. शांतीच्या आधी भक्तीचा उल्लेख समर्थ याचसाठी करतात. जे आपलं आत्मस्वरूप आहे त्याच्याशी आपण तदाकार असणं हे सद्गुरूंना अपेक्षित आहे आणि असं एकरूपत्वानं असणं ही खरी भक्ती आहे. सद्गुरूंची भेट होण्याच्या आधी आपण एक आणि देव वेगळा, त्यामुळे देव आपल्याला काहीतरी देणारा, आशीर्वाद देणारा, प्रसाद देणारा, कृपा देणारा वगैरे वगैरे असतो. पण सद्गुरू आपल्याला सांगतात की ज्याला देव देव म्हणतात तो दुसरा तिसरा कुणीही नसून तूच तुझ्या आतमध्ये आहेस. तू या भ्रमात सापडला आहेस की तू स्वतःला शरीर समजतोस. सद्गुरूंनी हा दिलेला उपदेश अनुभवाला येण्यासाठी सद्गुरूच शिष्याला साधना देतात. शिष्य जसजसा ती साधना करतो तसतसा त्याला आपल्याच आत असलेल्या भगवंताचा अनुभव यायला लागतो आणि हा अनुभव त्याला पदोपदी शांत करत जातो. आपण व्यवहारामध्ये आपल्या इंद्रियांचा वापर करून जगत असतो. हातपाय म्हणा, डोळे, कान, नाक म्हणा किंवा आपलं मन म्हणा, चित्त म्हणा, या गोष्टींव्यतिरिक्त जगण्याची मुळात आपल्याला सवयच असत नाही. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये देहाचं भान हरवल्यानंतर साधकाला अचानक शांतीचा अनुभव येतो. अशी शांती त्यानं यापूर्वी कधीही अनुभवलेली नसते. इथे आपल्या मनासारखं काहीही झालेलं नसतं. मनासारखं होण्यासाठी मनच मुळात तिथे असत नाही. शरीर तर ध्यान किंवा नामस्मरण करायला बसलेलं असतं, त्याचेही कोणी लाड करत नसतात. मग शरीराला सुख मिळेल असंही काही झालेलं नसतं आणि मनासारखं म्हणजे मनाला सुख मिळेल असंही काही झालेलं नसतं. तरीही साधकाला शांतीचा आतूनच अनुभव येतो.
हा अनुभव त्याला साधनेमध्ये स्थिर ठेवतो, दृढ ठेवतो, साधनेची गोडी वाढवतो. त्याच्या हे लक्षात येतं की कोणत्याही निमित्ताशिवाय, कारणाशिवाय, साधनाशिवाय आणि इंद्रियांशिवाय मिळणारा आनंद, मिळणारी शांती आपल्याच आत आहे. सद्गुरू त्याला सांगतात की हा आनंदाचा किंवा शांतीचा अनुभव आत्मस्वरूपामधून येत आहे. ज्यावेळी तू विचारशून्य आहेस, तर्कशून्य आहेस, वृत्तीशून्य आहेस, त्यावेळी तो आनंद आतून उगम पावत आहे. तुझ्याच आत तो आहे, पण तुझ्यापासून तो चुकलेला आहे. हे ऐकल्यानंतर किंवा हे साधनेमधून पटल्यानंतर साधकाला तीव्र साधना करण्याची इच्छा निर्माण होते, कारण आता त्याला खऱ्या सुखाचा, खऱ्या शांतीचा पत्ता समजला. हे जे आत्मस्वरूप आहे याच्याशी तदाकार होण्यासाठी मग तो पदोपदी प्रयत्न करू लागतो आणि हीच भक्ती मार्गावरची त्याची वाटचाल असते. आता तो बाह्योपचारांपासून बाजूला आला, बाजूला येऊन स्वतःच्या अंतरामध्ये शिरायला लागला. असं जरी असलं तरी त्याचं बाह्य पूजेवरती किंवा बाह्य कर्मांवरती असलेलं प्रेम कमी होत नाही. उलट पक्षी चांगल्या साधकाचं ते प्रेम वाढतं. कारण सद्गुरू हा विवेकसुद्धा देतात की जसं तुझ्या आत तुझा आत्मस्वरूप आहे, तुझ्या आत तुझा भगवंत आहे, तसंच इतरांच्या बाबतीतही आहे. मग ती मूर्ती असेल किंवा तुझ्या घरातील तुझी बायको, नवरा, मूल, बाळ कुणीही असेल, मूलतः भगवंतच त्यांच्या आत आहे. भगवंत प्रतिष्ठित आहे म्हणूनच ते वर्तन करू शकत आहेत किंवा मुळात अस्तित्वात आहेत. त्यामुळं ध्यानकाली किंवा नामस्मरणाच्या काली त्याला आपल्या अंतरातील शांतीचा अनुभव येतो आणि ती शांती घेऊन तो त्याच्या व्यवहारामध्ये जगायला शिकतो. आपल्या बायकोकडे, आपल्या नवऱ्याकडे, आपल्या आप्तेष्टांकडे, सगळ्यांकडे तो त्याच दृष्टीनं पाहतो की यांच्या आत सुद्धा तेच स्वरूप आहे जे आपल्या आत आहे. आणि मग अशा रीतीनं त्याचं जीवन अंतर्बाह्य शांतीनं भरून जातं. आता या शांतीला मनाची गरज नसते, देहाची गरज नसते, घटनांची गरज नसते. ही शांती त्याच्याच आतून कायम त्याच्या अनुभवाला येत जाते.
समर्थ म्हणतायत हा खरा विरक्त असतो, म्हणजे सगळं काही त्याच्याजवळ आहे, त्याच्या देहासकट, पण तो कशामध्येही नाही. तो जर कशामध्ये असेल तर त्याच्या सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये, त्या साधनेच्या चिंतनामध्ये, त्या चिंतनातून साधनेतून मिळणाऱ्या शांतीमध्ये. ही शांती दर दिवशी मिळवत जाणं हे म्हणजे खरं पाहता भक्ती वाढवणं आहे. रोज आपण निद्रिस्त होतो, रोज आपल्याला जाग येते, रोज वेगवेगळ्या विषयांमध्ये आपण जातो, तसंच रोज साधनेमध्येही शिरता आलं पाहिजे. श्री महाराज म्हणतात की जोपर्यंत आपल्याला आपल्या देहाचं भान आहे, तहान लागलेली कळते, भूक लागलेली कळते, तोपर्यंत साधना केलीच पाहिजे. साधनेमुळं दर दिवशी मनुष्य पवित्र होत जातो, दर दिवशी त्याच्याच आत असलेला आनंद तो उपसत जातो. जसं विहिरीतून पाणी उपसावं तसं ते उपसणं आहे. पण विहिरीतील पाण्यालाही कदाचित कधीतरी अंत असतो, पण आपल्या आतील आनंदाला कदापि अंत असत नाही. आत्मस्वरूपाला जिथे अंत नाही तर त्यातून बाहेर पडणाऱ्या आनंदाला, शांतीला अंत कुठून असणार? पण असं जरी असलं तरी साधकाचं काम इथे थांबत नाही, संपत नाही. देह त्याचा प्रपंचात पडलेला असल्यामुळं बाहेरून विषयांचे आघात होत राहतात आणि म्हणून समर्थ यत्न हा शब्द वापरतात. आता खऱ्या सुखाचा, आनंदाचा पत्ता सद्गुरूंच्या कृपेनं कळला ना, मग त्या पत्त्यावरती राहणं, त्या मार्गावरती राहणं ही सद्गुरूंची नाही तर शिष्याची, साधकाची जबाबदारी असते. शिष्याला देह आहे, त्याचा देह प्रपंचामध्ये, संसारामध्ये अडकलेला आहे, त्याच्या वृत्ती बहिर्मुख आहेत, प्रसंगी साधनेमध्ये अंतर्मुख आहेत, षडविकार अजूनही पूर्णपणे गेलेले नाहीत, हे सद्गुरू जाणून असतात. शिष्य ते किती जाणून आहे याला महत्त्व आहे. त्याचा अंतर्मुखतेचा अभ्यास किती तीव्रतेनं सुरू आहे याला महत्त्व आहे. नाहीतर आपण संसारी आहोत, प्रपंच आहोत, कधीतरी आपण रागावणारच की, कधीतरी क्रोधाच्या, मत्सराच्या, कामाच्या आहारी जाणारच की, असे तर्क जर आपली बुद्धी देत असेल तर तिथं साधकानं, शिष्यानं सावध राहणं गरजेचं आहे. आणि इथेच यत्न, प्रयत्न हा विषय येतो. समर्थ दोन्ही प्रकारे सांगतायत की जो विरक्त आहे तो या प्रयत्नांमध्ये राहतो अंतर्मुखतेच्या, किंवा जो विरक्त आहे त्याने या प्रयत्नांमध्ये राहावं. जो असा राहतो तो विरक्त असतो.
विरक्तीचाही अभ्यास आहे आणि हा अभ्यास आपल्या जीवाचा स्वभाव सहजपणे विषयांकडे आहे म्हणून करावा लागतो. जर प्रवाहातच जाऊन वाहायचं असेल तर तिथे अभ्यासाची गरज नाही. विरुद्ध वाहायचं असेल तरच अभ्यास लागतो, प्रयत्न लागतात. समर्थ म्हणतात, विरक्ते सत्क्रिया प्रतिष्ठावी, विरक्ते निवृत्ती विस्तारावी, विरक्ते नैराशता धरावी सदृढ जीवेसी. नैराशता म्हणजे निस्संगता, म्हणजेच निरासक्तपणा. हा आपल्याजवळ घट्ट धरून ठेवावा असं समर्थ म्हणतायत. इथे हे समजून घेणं गरजेचं आहे की समर्थ कोणत्याही प्रकारे आपल्या कर्मांचा, कर्तव्यांचा, आपल्या धर्माचा किंवा आपल्या जबाबदाऱ्यांचा त्याग करायला सांगत नाहीत, पळ काढायला सांगत नाहीत. फक्त ते सांगतायत की तुम्ही निरासक्त बुद्धीनं राहण्याचा अभ्यास करा. जर मळ अंगाला लावून घेतला तर अंग घाण होणार आहे. मळ अंगाला लागेलच की या बुद्धीच्या तर्कात अडकू नका. आपल्याजवळ निर्णय आहे, आपल्या मनाला त्यामध्ये गुंतवायचं की नाही. आपण आपल्या बुद्धीपेक्षा, मनापेक्षा, चित्तापेक्षा श्रेष्ठ आहोत हे साधकाला कळणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं आपला हात आणि आपल्याला दिलेला पाय ही आपल्याला दिलेली आयुधं आहेत, त्याच पद्धतीनं आपलं मन आहे, आपली बुद्धी आहे. ते म्हणजे आपण नाही, तर त्यांना आपल्या साधनेच्या अनुकूल वापरणं हे शिष्याला, साधकाला जमलं पाहिजे. हे जो करतो तो विरक्तीच्या मार्गावरती राहू शकतो. मग सत्क्रिया आणि निवृत्ती हे जे विषय समर्थ सांगतायत ते आपोआपच त्याच्याकडून घडतात. एक उदाहरण पाहूया. आपल्या आत जर श्री महाराजांच्या चरित्राचं चिंतन असेल, श्री महाराज कसे वागले त्या पद्धतीनं आपण वागण्याचा, म्हणजेच लोकांशी प्रेमानं राहणं, गोड बोलणं, लोकांची मदत करणं, भगवंताचं नाम घेणं, आपल्या आईवडिलांची सेवा करणं, असं राहण्याचा आपण प्रयत्न करत असू तर आपली वाट चुकेल का? आपण नको त्या कर्मांमध्ये अडकू का? मुळीच नाही. म्हणजे ज्या पद्धतीचं चिंतन अंतरात चालू आहे त्या पद्धतीचीच कुठेतरी कृती होत असते. आपलं चिंतन, आपलं लक्ष जर आपल्या साधनेमध्ये असेल, आपण जर निरासक्त जीवनाचा अभ्यास करत असू तर आपली वाट चुकणार नाही. सत्क्रियाच आपल्याकडनं होत जाईल किंवा निवृत्ती दशाच आपल्यामध्ये राहील. व्यवहारामध्ये निवृत्त होणं म्हणजे नोकरीमधून किंवा व्यवसायामधून निवृत्त होणं, आणि परमार्थामध्ये निवृत्त असणं म्हणजे वृत्तीरहित असणं, वृत्तीच्या ठिकाणी अंतर्मुख असणं.
वृत्ती कुठे एकदम जाणार नाहीत, वृत्ती आत उमटणारच, पण ती आपण भगवंताकडे वळणं म्हणजेच एक प्रकारे निवृत्त होणं. पूर्णच वृत्तींचा लय झाला तर तो समाधी अवस्थेतच गेला, पूर्णपणे तदाकार होऊन उन्मनी अवस्थेमध्ये गेला. ती निवृत्ती इथे समर्थ सांगत नाहीत. समर्थ म्हणतायत, विरक्त जो आहे त्यानं निवृत्ती विस्तारावी, म्हणजे पदोपदी आपल्या वृत्ती आपल्या आत्मस्वरूपाकडे वळवाव्यात. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, डोळा तुम्ही घ्या रे सुख, पहा माझ्या विठोबाचे मुख. कान आहेत तर काहीतरी ऐकू येणार, डोळे आहेत तर काहीतरी दिसणार, मन आहे तर काहीतरी विचार करणार, चित्त काहीतरी चिंतन करणारच. या सगळ्यांना भगवंताची दिशा द्यावी. जर आत्मस्वरूपाकडे आपल्याला वळवायला जमत नसेल तर निदान भगवंताच्या नामाकडे, भगवंताच्या सगुण रूपाकडे त्याला वळवावं. माझा राम कसा आहे, माझे महाराज कसे आहेत, माझे सद्गुरू कसे आहेत या चिंतनामध्ये राहावं, त्यांच्या उपदेशाच्या मननामध्ये राहावं. असं करत जाणं हा निवृत्तीचा अभ्यास आहे. इथं देहानं कशाचा त्याग करायचा नसून देहानं प्रेमानं प्रपंचात राहायचं आहे आणि मनानं चित्तानं भगवंताचं, सद्गुरूंचं व्हायचं आहे. हे जमण्यासाठी साधनेचे प्रयत्न असावे लागतात. जी सत्क्रिया सांगितली त्या सत्क्रियेच्या मार्गावरून जाण्याचे प्रयत्न असावे लागतात, कारण पदोपदी आपल्याला विषय मागे खेचतात. जीवामधली असलेली वासना आपल्याला मागे खेचते. मागे खेचते याचाच अर्थ आपली इंद्रिये विषयांमध्ये आसक्त होऊन राहतात. इंद्रिये त्यात अडकली की आपणही त्यात अडकतो आणि इंद्रिये म्हणजेच आपण हा आपला समज, हा आपला भ्रम आणखी पक्का होत जातो. सत्क्रियेमध्ये असणं किंवा निवृत्ती दशेमध्ये असणं किंवा अनासक्त वृत्तीनं व्यवहार करणं या सर्व गोष्टी या आसक्तीच्या वासनेच्या विरुद्ध दिशेच्या आहेत आणि म्हणून त्या प्रयत्नपूर्वक कराव्या लागतात. अशाच पद्धतीनं समर्थांनी पुढे उपदेश केलेला आहे. विरक्तानं अमुक अमुक करावं किंवा अमुक अमुक असावं असं समर्थ सांगतायत, पण त्या सर्व गुणांचा विस्तार पहिल्यांदा आपण आपल्या अंतरात करणं गरजेचं आहे. समर्थ म्हणतात, विरक्ते धर्मस्थापना करावी, विरक्ते नीती अवलंबावी, विरक्ते क्षमा सांभाळावी अत्यादरेसी, विरक्ते परमार्थ उजळावा, विरक्ते विचार शोधावा, विरक्ते सन्निध ठेवावा सन्मार्ग सत्वगुण, विरक्ते भाविके सांभाळावी, विरक्ते प्रेमळे निभवावी, विरक्ते साबडी नुपेक्षावी शरणागते. विरक्ते असावे परमदक्ष, विरक्ते असावे अंतरसाक्ष, विरक्ते ओढावा कैपक्ष परमार्थाचा, विरक्ते अभ्यास करावा, विरक्ते साक्षेप धरावा, विरक्ते वक्तृत्वे उभारावा मोडला परमार्थ. किती किती गोष्टी समर्थ सांगतायत पहा, कशा पद्धतीनं विरक्तानं जगावं. आणि हे जर गुण आपण आपल्या आत वाढवले तर खऱ्या अर्थानं साधकाचं जीवन संपन्न होतं. इथे दिलेल्या गुणांचा केवळ एका दृष्टीनं जर प्रयत्न केला, बाह्य दृष्टीनंच प्रयत्न केला तर अंतरातील अभ्यास लांब राहतो. उदाहरणार्थ समर्थ म्हणतायत, विरक्ते वक्तृत्वे उभारावा मोडला परमार्थ. म्हणजे काय, तर आपल्याजवळ असलेल्या वक्तृत्व कौशल्यानं लोकांना परमार्थ समजावून सांगावा, लोकांना परमार्थाकडं वळवावं. पण हे करताना आपल्या अंतरामध्ये परमार्थाचा अभ्यास नसेल तर? म्हणूनच सद्गुरूंची कृपा किंवा सद्गुरूंची आज्ञा झाल्याशिवाय लोकोद्धाराचं कार्य करू नये. किंबहुना लोकोद्धाराचं कार्य करण्यासाठी संत जन्मालाच यावा लागतो असं श्री महाराजांचंही वाक्य आहे. ते याचसाठी आहे. पहिल्यांदा आपला अंतरातील प्रवास, आपला स्वतःशी असलेला अभ्यास महत्त्वाचा आहे. सद्गुरुपदिष्ट मार्गावरून आपण जाऊन आत्मज्ञान संपादन करणं महत्त्वाचं आहे. ते संपादन करण्याच्या आधीच काही जणांना उपदेश करण्याची घाई होते. काही जणांना असा समज होतो की आता मला हा विषय कळला, लोकांना मी सांगू शकेन किंवा सांगू शकतो, आणि मग उपदेश केला जातो. उपदेश करणाऱ्याजवळ मोठेपणा येतो आणि हा ज्याला पूर्ण आत्मज्ञान झालेलंच नाही तो या मोठेपणामध्ये अडकतो. मग लोकेषणा, दारेषणा इत्यादी गोष्टी चिकटतात. आत त्या असतातच, कारण साधना पूर्ण झालेली नसते. आणि मग धड प्रपंचही होत नाही आणि परमार्थही कडेला जात नाही. म्हणून विरक्तानं कसं असावं तर समर्थ दोन्ही बाजूंनी लक्षणं सांगतात. म्हणजे समाजाला उपदेश करावा असं ते सांगतात, पण त्याचबरोबर त्यानं परमदक्ष असावं, अंतरसाक्ष असावं, प्रेमळ असावं, भाविक असावं, खऱ्या अर्थानं सन्मार्गामध्ये असावं हेही सांगतात. म्हणजे एका अर्थानं ते सांगतच आहेत की त्यानं स्वतः पूर्ण असावं आणि पूर्ण होऊन मग लोकांना परमार्थ सांगावा. अपूर्ण असताना सांगू नये.
जो स्वतःच मेलेला आहे तो दुसऱ्याला काय जिवंत करणार? स्वतःच जो वासनेच्या सागरात गटांगळ्या खातोय तो दुसऱ्यांना वासनेमधून काय बाहेर काढणार? म्हणून परमार्थामध्ये कसं असावं याचं एका वाक्यात उत्तर म्हणजे जसं आपले सद्गुरू आपल्याला सांगतात तसं असावं. आपण पूर्वीच निरूपणात पाहिलं पहा, श्री महाराजांनी पारमार्थिक कार्य का केलं? तुकामाईंनी आज्ञा दिली म्हणून केलं. तुकामाईंनी सांगितलं नसतं तर त्यांनी काहीही केलं नसतं. श्री महाराज तुकामाईंच्या आज्ञेमध्ये होते, तसंच ब्रह्मानंद महाराज श्री महाराजांच्या आज्ञेमध्ये होते. हेच शिष्याचं अथपासून इतिपर्यंत परमकर्तव्य असतं. सद्गुरू शिष्याला साधनेची एक प्रकारे आज्ञाच करतात. त्या साधनेमध्ये राहणं हे त्याचं प्राथमिक कर्तव्य आहे. लोकोद्धार हे त्याचं कर्तव्य नाही. समर्थ आपल्याला पटवून सांगतायत की विरक्त हा असा अंतर्बाह्य विरक्त असतो. केवळ अंतरामध्ये किंवा केवळ बाह्य असा तो असत नाही. अंतरी अत्यंत सावध, अभ्यासू आणि स्वतःकडे लक्ष देणारा असतो आणि बाह्यतः सद्गुरूंच्या आज्ञेमध्ये असतो. खरं म्हणजे त्याची असलेली अंतर्स्थिती ही सुद्धा सद्गुरूंची आज्ञाच असते ज्याचं तो पालन करतो. कारण साधना ही अंतर आणि बाह्य अशा दोन्ही प्रकारांनी सद्गुरू जगायला शिकवतात. याच विषयाचा विस्तार समर्थांनी पुढे केलेला आहे. विरक्ते विमळ ज्ञान बोलावे, विरक्ते वैराग्य स्तवित जावे, विरक्ते निश्चयाचे करावे समाधान, असं ते म्हणतात. उजळणीमध्ये आपण हा भाग यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.